नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे PM Kisan Samman Nidhi योजनेचा 20वा हप्ता वितरित करण्यासाठी आता केंद्र सरकारच्या माध्यमातून तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. वाराणसी येथे काशी यामध्ये सेवापुरी विधानसभा येथे कालिकाधाम या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यांचा 2 ऑगस्ट 2025 रोजी विशाल जनसभा जाहीर कार्यक्रम घेतला जाणार आहे आणि याच कार्यक्रमाच्या दरम्यान PM Kisan Samman Nidhi योजनेचा 20वा हप्ता हा वितरित केला जाणार आहे, अशी माहिती केंद्रीय मंत्री शिवराज सिंह यांच्या माध्यमातून आता स्पष्ट देण्यात आलेली आहे. ही एक महत्त्वपूर्ण अपडेट असून, कारण अनेक दिवसापासून शेतकरी बांधवांना चिंता लागली होती की PM Kisan Samman Nidhi योजनेचा हप्ता कधी येणार आणि PM Kisan सन्मान निधीचा योजना हप्ता हा का बंद झालेला आहे काय, असा प्रश्नाचा निर्माण होऊन अनेक शेतकऱ्यांना हे प्रश्न पडला होता की हप्ता कधी मिळणार. पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लवकरच याची उद्या विप्स अपडेट आणि माध्यमातून काय म्हणाले मंत्री याची अपडेट दिल्या जाईल. तर मित्रांनो, आता कन्फर्म म्हणजे 2 ऑगस्ट 2025 रोजी हा हप्ता आपल्या खात्यावर वितरित होणार अशी माहिती आता समोर आलेली आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.